दूध व्यवसाय हा शेतकऱ्याला आर्थिक उत्पन्न मिळवून देणारा व्यवसाय म्हणून ओळखला जातो. या व्यवसायामुळे मागील काही दशकात शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती देखील झाली. मात्र गेल्या काही वर्षात या व्यवसायाने शेतकऱ्याला मोठा धक्का दिला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी हा व्यवसाय कमी किंवा बंद केला आहे. मात्र आता या व्यवसायाला मुक्तसंचार गोठा संजीवनी ठरतो आहे. राज्यामध्ये एकेकाळी धवल क्रांती झाली आणि अनेकांच्या घरासमोरील जर्शी, होस्टेल अशा विदेशी गायी आल्या आणि मुक्तसंचार गोठा बंदिस्त झाला. त्यामुळे व्यवस्थापनावरचा खर्च वाढला, त्याचबरोबर पशुखाद्याचा खर्च देखील वाढला. एकीकडे पशुखाद्याच्या किमती गगनाला भिडल्या तर दुसरीकडे दुधाच्या किमती कमी झाल्या. त्यामुळे हा व्यवसाय सध्या तोट्याचा व्यवसाय झाला आहे. अनेकांना तर जनावरांच्या खाद्याचे पैसे देखील मिळेनासे झाले आहेत. अशा वेळी व्यवस्थापनावर होणारा खर्च कमी करण्याचा प्रयत्न शेतकरी करत आहेत. यातच कर्नलवाडी येथील तरुण शेतकरी निखिल निगडे यांनी व्यवस्थापनाचा खर्च कमी करण्यासाठी मुक्तसंचार गोठ्याचा प्रयोग केला असून यातून चांगले उत्पन्न मिळत असल्याचे म्हणत त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. नेमका काय आहे हा प्रयोग जाणून घेऊ.
मजुरांचा खर्च कमी येतो आहे. शेण काढण्याचा म्हणजे जी शेण काढायला लागते ती शेण काढायला म्हणजे मजूर लागत नाही. आणि आम्ही काय करतो, साधारण एक सकाळी एक टाईम खायला टाकतो, संध्याकाळी एक टाईम, आणि ऑटोमॅटिक पाणी गाया म्हणजे पितात आणि पाणीचा पेता बी पाजायचा बी त्रास वाचतो. आणि पहिलं काय व्हायचं आम्हाला म्हणजे गाया सोडायच्या बांधायच्या म्हणजे त्यात भरपूर वेळ जायचा. त्यामुळे आत्ता काय केलं, जास्त प्रमाणात आम्ही गाया बी वाढवल्या आणि मुक्त संचारमुळे भरपूर फायदा झाला आम्हाला.
तर हा होता शेतकरी निखिल निगडे यांचा मुक्तसंचार गोठ्याचा एक आदर्श प्रयोग.